Hello, good morning. कशा आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच असायला हवं. फायनली तो दिवस आपला आलाच, ज्या दिवसाची आपण भरपूर दिवसापासून वाईट वाट बघत होते. आज आपण आपल्या बाईकची फायनली डिलिव्हरी घेण्यासाठी जातोय. तर चला जाऊया डिलिव्हरी घेण्यासाठी. आता वाजले अकरा वाजून पंचवीस मिनिटं झालेत आणि साडे अकराचा डिलिव्हरी टाईम होता आणि अजूनपर्यंत आम्ही इथेच आहेत. तर पटापट जाण्याचा प्रयत्न करतोय, फास्ट जावा लागणार आम्हाला. आता शोरूममधून पुन्हा फोन येईल आम्हाला. सनात आलाय, जय आलाय, आठ गॉगल घालून रेडी लागेल. आणि अजूनपर्यंत एका मितेशला घ्यायच्या पुढून त्याच्या घरून, मग त्याला घेऊन आपण पटापटा निघूयात. आम्ही पाच पाच जण जातोय. पाच ना, एक दोन तीन चार, हा पाच जण जातोय आम्ही.
हाय हाय हाय.
हा हाय मागे ही कार ड्राईव्ह करतोय, येताना आपण बाईक राईड करणार आहे. चला आता आम्ही पोहोचतो फायनली एस डी शोरूमच्या बाहेर. हो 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 आलोय. हे बघा शोरूम येते. आता गाडी कसं लावणार? पुढे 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 घे.
पुढे लाव ना त्या गाडीच्या पाठीमागे.
हे बघ, ही आपली बाहेर आपलीच गाडी वाटते.
काम कर, सोसायटी मध्ये टाकून दे.
गाडी मागे लावतो ना.
बाईक चांगली.
आता आपण गाडी घेण्यासाठी, आणि आपली गाडी बघा, हे बघा कवर टाकून झाकून ठेवलंय. आता अनवील करायचं तर गाडींसाठी कवर काढायचं आपल्याला ते व्यवस्थित. शोरूम मध्ये तर आम्ही आता आलोय आणि आल्यानंतर जयला एक गाडी आवडली. जय, कोणती आवडली तुला गाडी? तेव्हा जयला ही आवडली. आणि आता प्रोसेस प्रोसेस सुद्धा करतोय तो.
गिफ्टला सांगा. गिफ्ट.
घेऊन टाकते. प्रोसेस सुद्धा करायला लावलंय त्याने तिकडे process.
ई एम I भरशील ना?
हा एम एम भरेल.
पक्का?
हा हा महिन्याला पंधराशे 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 असेल, पंधराशे असेल तर बघ.
चल. ई एम I तू भरणार मला. ई एम I पंधराशे झाल्या पंधरा. हा ठीक आहे, चल पंधराशे तू भर, बाकीचे मी भरतो.
हा चालेल, डन. खरं बोलतोय.
पाचशे मध्ये देतो
पाचशे आहे, पाचशे आले देतोय.
पाचशे तू देशील ना?
दोन हजार झाले एम I होईल का? आज घेऊन टाकतो, सांगतो मी.
अरे ऑलरेडी E M I चालू.
घेऊन घेऊन टाक. ए zero down payment, zero down payment घेऊन टाक. जय जय घेऊन टाक.
पाचशे मी देणार, पण तुला इकडून घ्यायला लागेल.
हा घेऊन तो काय बोलला बघ. तू काय विचार करतोय?
टू फिफ्टी का
तुझं काय नाही, तू तू तुला करायचं तू पण करून टाक रे.
हा अप्रूव्ह आहे.
किती किती अप्रुव्हल आहे?
Two fifty.
To fifty by साला पंधरा हजार भरायचे तुला फक्त. पंधरा हजार भरायचे फक्त.
बर मग
एक काम कर, साडेतीनशे
भरतो, घेतोय घेतोय आता भरतो.
एका बस. नाही नाही नाही, काय नाही रे, हे नाही.
ए दे दे घेऊन टाक. अरे घेऊन टाक,
पागल आहे का? E M I पागल आहे का?
अरे घेऊन टाक, घेऊन टाक.
आता मला पाणी प्यायची.
बॉबर व्हाईट सीसी किती आहे? बॉबर व्हाईट
फक्त सात फक्त सात हजार भरायचं, सात हजार गाडी भेटेल.
साडेतीनशे
मी करतो, मी भरतो चल.
नको सागर.
ए दे दे तू दे.
नाही नाही, दे दे काय भेट.
ए मी काय ए
ईएमआय किती आहे?
तू three three forty nine three forty nine C C घे, जीएसटी पण कमी होईल.
EMI last to last टाक मला, एकदम last to last, एकदम मोठा ईएमआय मार, एकदम मोठा ईएमआय मार.
चार हजार पाचशेच्या आसपास येईल तुला.
पागल आहे का भाई?
हा बस, एकदम मोठा ईएमआय, तीस वर्ष, पाच वर्ष मारून टाक.
घराच्या बाहेर काढशील मला.
घराच्या बाहेरच चालवायची आहे तुला.
अरे घरातलं खुश होतील.
घे घे भाई घे,
आता असं वाटतंय मला तर जे पण गाडी घेतोय घेतोय तू घेतोय
ए भाई, नाही घेत मी.
घेत आहे घेत आहे.
घेतोय.
तुला
ए माझ्या घरी लाव ना गाडी.
गाडी त्याच्या घरी लाव ना तुझी.
सहा
पागल.
हा किती एम I?
सहा हजार.
अरे होऊन जाईल, चल
त्याच्यावर पंधराशे
काय होत जाईल बघ.
डन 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 डन.
होय, चार हजार ई एम I, पंधराशे आले तो पाचशे मी देतोय.
पंधराशे मी देतोय.
ऑलरेडी लोन चालू आहे पहिले ते.
हा हा पाच वर्ष दोन हजार मी देतो ई एम I. चल
बस.
अजून दोन हजार वाढेल चार वर्षांनी.
अरे thank you. Finally आपली साईन तर केली आहे, आता आपलं प्रोसेस संपली आपली. बस, thank you thank you thank you.
ते खोल.
कसं उठते
अबे खोल ना जरा.
गणपती बाप्पा.
मोरया.
गाडीची डिलिव्हरी तर घेतली आहे आणि हे लोक आहेत सर्व यंग लोक आहेत इकडे शोरूम मध्ये. खूप छान छान क्राऊड तुम्हाला दाखवतो इथे कोण कोण आहे ते. छान क्राऊड आहे आणि छान यंग क्राऊड आहे सर्व. हे बघा, हा यांनी मला सर्व ते फॅसिलिटी करून दिली. Thank you. खूप छान, खूप चांगली सर्व्हिस तुमच्याकडून. म्हणजे इथे जावा शोरूम मध्ये याल ना तुम्ही तर फुल यंग क्राऊड आहे, असं कोणीच वय मोठा व्यक्ती नाही आहे आणि चांगली सर्व्हिस देतात आणि पटापट एका फोनवर रिस्पॉन्स देतात.
गाडीवर टाक. अरे टाक असं वरती. हा,
नाव टाक
कसं वाटतंय वहिनी, इतक्या गाड्या घरात येतात येतात
इतक्या गाड्या नको रे बोल.
नाही नाही, असं असं वाट असं वाटते
तुम्हाला साड्या नाही पण येत.
अरे
असं वाटते शोरूम ओपन करणार आहेत लोक बापले.
हा.
बाबा इथे आलास ना या धीरजला बेटा, चांगली फॅसिलिटी करून दिली. आणि त्याला दुसऱ्याचं नाव कसं विसरलो परत, यतीन धव जतीन जतीन धवणे.
जतीन दवणे.
माझ्याकडे नंबर सुद्धा यांचा हवा असेल तर मी डिस्प्लेमध्ये टाकतोय, कॉन्टॅक्ट नक्कीच करा. एका कॉलवर सर्व रिस्पॉन्स देतात. आणि thank you, खूप छान रिस्पॉन्स दिली.
शंभर टक्के.
Thank you thank you thank you. आपली घेतली कारमधून आपला हेल्मेट बघूयात, जेणेकरून आता आपल्याला आजपासून या बाईकवर मोटो ब्लॉग करायला भेटणार आहे आणि खूप मजा येणार आहे. मला तर आतापासून मजा आला या बाईकवर मोटो ब्लॉग करण्यासाठी. आणि घाम बघा कसा येतोय. आणि सनत आलाय गाडी घेण्यासाठी, जय आलाय, मितेश आलाय, त्यामुळे यांचे तिघांचे खूप खूप धन्यवाद, हे लोक माझ्यासाठी आलेत.
कपडा आणलाय का?
वा <laughs> याची मजा बघ.
कपडा आणलाय का? कपडा?
आता त्याने व्हॉइस स्प्रे मारून टाकला. थांब जरा गाडी चालू करते, मग काय करायचं ते का. आजपासून तुम्हाला ही नवीन बाईक बघायला भेटणार आपल्या ब्लॉग मध्ये. आणि बसले, चला नक्ष बसला, चला गणपती बाप्पा मोरया. हो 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 रोड प्रेझेंट भारी आहे बाईकचा, सर्वजण बघतच असतात. वा, परत जाऊन मला गाडीत पेट्रोल टाकायला लागला, गाडीत काहीच पेट्रोल नाहीये. आम्ही तिघे जण बाईकवर बसलोय, तनू, मी, नक्ष. तर आम्हाला व्यवस्थित कम्फर्टेबल बसायला होत नाहीये सध्या तरी. तर नक्षला मी जसं नक्षला मी जे बोललो होतो ना, गाडीची डिलिव्हरी घेऊ आणि त्यानंतर हॉटेलला जेवायला जायचं. तर नक्षला आता आठवलं ते, विचारतो बाबा आता आपण हॉटेलला जायचं का? शहाणा आहे तो, काहीच गोष्टी विसरत नाही, एकदम व्यवस्थित सर्व काही गोष्टी लक्षात ठेवतो तो. गाडीमध्ये काहीच पेट्रोल नाही आहे. आता आपण पेट्रोल पूर्ण फुल करून घेऊयात. आणि गाडीचं किलोमीटर झालं फाय पॉईंट नाईन किलोमीटर चालले गाडी. ऑलरेडी शोरूममध्ये चालले असेल की थोडेफार ते इकडे तिकडे करतात तर चालले असेलच. पण पहिले आपण गाडीमध्ये फुल पेट्रोल करून घेऊयात. फुल करतो ना, प्रीमियम करतो ना, प्रीमियम कसं आहे टाल दो प्रीमियम. चला आजपासून गाडीमध्ये प्रीमियम पेट्रोल टाकायचा विचार करूयात आणि टाकतोय पहिल्यांदाच. ठीक आहे, झिरो, हां देख लिया झिरो. आता गाडीमध्ये किती पेट्रोल जाते ते बघूयात आपण, आणि मग त्यानुसार आपला आयडिया पण येईल जेव्हा कधी राईड करता असतील तेव्हा. बस ज़्यादा भी फुल मत करना, बस हो गया बस हो गया. चला गाडी बऱ्यापैकी फुल केलं गाडी. आणि झालं पंधराशे पंच्याऐंशी रुपयाचं पेट्रोल झालं, चौदा लिटर पॉईंट एकवीस. आता काय गाडीचं पेट्रोल फुल आहे, मी आता बघूयात गाडी फुल टँकमध्ये आपण किती गाडी फिरते तर आपला आयडिया सुद्धा येईल. आता कितीही खड्डे येऊ दे काही फरक पडणार नाही, आपल्याकडे आता मोठा हत्ती आहे. तर आपण या गाडीचं काय नाव ठेवायचं मला प्लीज तुम्ही कमेंटमध्ये सांगा. जर आपल्यापैकी जर कोणाला गाडीमध्ये इंटरेस्ट असतील तर त्यांनी, तर मला समजेल की गाडीमध्ये काय नाव ठेवायला पाहिजे. आधीच मला वॉर्निंग दिलंय की जास्त गाडी सत्तर ऐंशीच्या वरती जाऊ नको, म्हणजे शंभरच्या आतमध्ये ठेवायचा प्रयत्न कर जोपर्यंत फर्स्ट सर्व्हिस होत नाही तोपर्यंत. पण आतापर्यंत गाडी मी चालवली आहे, मला झिरो व्हायब्रेशन देते गाडी, पण छान आहे, मजा आली मला बाईक चालवण्याला ही. तर आता घरी जाऊन ठरेल माझा काय प्लॅन असेल, मी कुठे जातोय किंवा कसं करणार आहे. कारण की आता अजूनपर्यंत आता वाजलेत किती वाजलेत, सव्वा दोन वाजले, सव्वा दोन सव्वा एकच वाजलेत.
सव्वा एक वाजले आता. टाइम इकडे सव्वा दोनचा टाइम आहे, तो एकदम मला टाइम चेंज करून घ्यावा लागणार आहे प्रॉपर. खड्डे तर काही जाणवत नाही आहेत, पण थोडेसे सीट कडक जाणवते मला. तर लॉंग ड्राईव्हच्या वेळी सीटला काहीतरी करावं लागणार आहे, नाहीतर पूर्ण वाट लागून जाणार आहे. काय मजा आला बाईक चालवायला. आपण इथे चालू आहेत आणि तेव्हा पुढे आपली अर्टिगा चालू आहे, त्यामध्ये सर्व जय, सनत आणि मितेश त्या गाडीमध्ये बसलेत आणि नक्ष सुद्धा त्या गाडीमध्ये गेलाय, कारण की ती तिघांना मला कम्फर्टेबल होत नाही बसण्यासाठी, म्हणून तो नक्ष आता त्या बाईकमध्ये ते कारमध्ये जाऊन बसलाय. गाडी खेचायचं खूप मन होते रे, पण नाही खेचू शकत ना. फर्स्ट सर्व्हिस शिवाय काहीच चान्स, त्यांनी वॉर्निंग दिलंय फर्स्ट सर्व्हिस पर्यंत गाडी खेचू नका जर तुम्हाला लॉंग टाइम पर्यंत गाडी चालवायची असेल तर. तर हा, मला ही गाडी लॉंग टाइम पर्यंत यूज करायची आहे. याच गाडीला मला केदारनाथला सुद्धा, केदारनाथ सॉरी लडाखला सुद्धा मला ही गाडी घेऊन जायची आहे. लवकरच जून जुलैला आम्ही के लडाखची राईड सुद्धा करतोय ह्या गाडीवर, म्हणून मी ही गाडी घेतलाय. आता जो येतोय हा जो मोठा ब्रिज, हा ब्रिज कुठे जातोय माहिती नाही, पण लवकरच मला या ब्रिजवर वरती जायचं आहे. ह्या ब्रिजवर मला चढायचं आहे वरती. कुठे जातो ब्रिज हा माहिती नाही मला, पण ह्या ब्रिजवर मला लवकरच मी या ब्रिजवर ही आपली बाईक घेऊन जाणार आहे. कदाचित आजचाही तो दिवस असू शकतो, अजूनपर्यंत काही डिसाईड नाही आहे. पहिले यांना सोडतो मी पहिला, मग ठरवतो कुठे जायचं ते. palghar मध्ये तर पोहोचलोय मी आता, आणि आता पहिले बिल्डिंग खाली जातोय, आपली कार ठेवतोय आणि मग मितेशला सोडायला जातोय, आणि मग जय आणि सणासोबत डिस्कस करतोय की लंचसाठी कुठे जायचं त्याला ठरवूया. पनू पण आहे, मी पण आहे, नक्ष आहे, सणात आहे आणि जय आहे. भूक तर भरपूर लागली कारण सकाळपासून नाश्ता सुद्धा नव्हता केला मी. फायनली घरी पोहोचलो आपण आता. आता त्यांची वाट बघूयात, ते जसं येतील त्याप्रमाणे आपण गाडी त्यांची पार्क करून घेऊयात. पहिले तर जयची इथनं गाडी काढूयात, मग त्यांची गाडी पार्क करू, आपली गाडी पार्क करू इकडे. ह्यांनी हँडल लॉक केलंय. आता आम्ही झालो हॉटेलला, आम्ही तर आता प्राईड हॉटेलला जेवायला. ऑलरेडी जय आणि सनात पुढे पोहोचलोय आणि पनू आणि मी आता चाललोय आणि माझ्यासोबत नक्षूच आहे. इकडून आता आपण मारायचं आहे राईट. आता असंच रस्ता आहे वडराईला पोहोचेपर्यंत, आणि वडराईला पोहोचण्याच्या आधीच आपल्याला तो प्राईड हॉटेल. सनत, जय, thank you गाडी घ्यायला आल्याबद्दल. आणि आम्ही जेव्हा आलो होतो प्राईडमध्ये गेलो होते, पण तिकडे खूप जास्त गर्दी होती, म्हणून आम्ही आता इकडे आपल्या गावात आलो यज्ञेच्या हॉटेलमध्ये, फूड पॅराडाईज. तिकडून जेवले मस्त पोट भरून. आता सनातन जय जातील palghar ला आणि मी जातो आपल्या वटराच्या घरी, ते आपल्या बाईकची पूजा करावं लागणार ना, आई पण पूजा करणार. हा हा कसली वाटते ही बाईक, ब्लॅक. नक्षू काय नाव ठेवायचं आपण बाईकचं? काय ठेवायचं? घरी आलो मी आताच, आणि हे बघा आपल्या घरासमोर कसली बाईक वाटते ती, वा.
ब्लॅक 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 पॅन्थर. काय नाव ठेवायचं मला कळत नाही. तुम्ही मला आयडिया द्या की या गाडीला काय नाव ठेवायला पाहिजे ते. जर त्यापैकी मला जे पण नाव आवडेल तर नक्कीच मी त्या बाईकला नाव ठेवेल. घरी येऊन पहिला कपडे चेंज केले आणि आता घरी जसं आता आरती करणार तोपर्यंत पाऊस आला आहे. बघा, गाडी मस्त आपली भिज भिजली गेली. पावसाने सुद्धा आपल्या गाडीचं स्वागत केलंय. बघा, मस्त भिजली गाडी. वा, पाऊस कसा येतोय कळतच नाही, अचानक पाऊस पडायला लागलाय.